शेतकरी मित्रांनो नमस्कार. सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. मित्रांनो, बघू शकतो की संपूर्णच महाराष्ट्रात सध्या मुसळधार ते जोरदार पाऊस आणि उन्हाळ्यामध्ये पडत असून विशेष करून बघू शकतो की मान्सून देखील राज्यात लवकर पोहोचणार असून त्या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आज सायंकाळी रात्री कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस. त्याबद्दल शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, बघू शकतो की संपूर्णच महाराष्ट्रात त्या ठिकाणी कमी दाब सक्रिय झाल्यामुळे राज्यातील बहुतेक पट्ट्यामध्ये जोरदार पाऊस पडत आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यांना अति मुसळधार ते जोरदार पाऊस आज सायंकाळी रात्री उशिरापर्यंत पडण्याची शक्यता आहे. तसेच आपण शकतो की नांदेड, वाघोला या मराठवाड्याच्या परिसरात देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक, इगतपुरी तसेच छत्रपती संभाजीनगर नगर या परिसरात देखील जोरदार ते मुसळधार वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड या कोकण किनारपट्टीला पाऊस झोडपण्याची शक्यता आहे. नाशिक, इगतपुरी या पट्ट्यांना देखील अति जोरदार ते मुसळधार पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तसेच आपण शकतो की चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यांना देखील जोरदार पाऊस झोडपण्याची शक्यता आहे. येत्या 1 ते 2 दिवस पावसाचा जोर हा पुढील 24 तास कायम राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर पाऊस त्या ठिकाणी उघडीप देण्याची शक्यता आहे. धन्यवाद.